जगणं नव्याने जगताना या ऐश्वर्या भोसले यांच्या पुस्तकामध्ये काही कॅन्सर योद्ध्यांचा प्रेरणादायी प्रवास त्यांनी शब्दबद्ध केलेला आहे. या पुस्तकामधली सर्वच प्रकरणं अतिशय वाचनीय आहेत. ती आपल्याला अंतर्मुख करतात, आपल्या आयुष्याकडे एका सकारात्मक वेगळ्या दृष्टीने पाहायला शिकवतात. पण यातील माझ्या मनात ठाण मांडून बसलेलं प्रकरण म्हणजे दिल ये जिद्दी है, दिल ये सिद्धी है. सिद्धी शिवानंद भिडे या बांदा सिंधुदुर्ग येथील मुलीची ही यशोगाथा, तिचा अतिशय प्रेरणादायी प्रवास. हे प्रकरण वाचल्यानंतर मला अजिबात राहवलं नाही. मी ऐश्वर्याकडे फोन करून तिच्या आईकडून हे पुस्तकातलं प्रकरण वाचण्यासाठी परवानगी मिळते का असं विचारायला सांगितलं आणि सिद्धीच्या आईने सुद्धा मोठ्या मनाने ही परवानगी दिलेली आहे. त्याबद्दल तिचे मनापासून आभार. मला खरोखर असं वाटतं की हे प्रकरण, ही यशोगाथा आजच्या घडीला असणाऱ्या सगळ्या मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे. जिद्दीने आपण काय साध्य करू शकतो हे सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यासाठीचा हा सगळा खटाटोप. तर जाणून घेऊया जिद्दी सिद्धीची गोष्ट. दिल ये जिद्दी है, दिल ये सिद्धी है. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. कॅन्सरला हरवण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती, स्वतःला दोनदा झालेल्या कॅन्सर उपचारादरम्यान आपल्याला झालेल्या अमुक एका प्रकारच्याच कॅन्सरचं डॉक्टर होण्याचं स्वप्न बघणं, एवढंच नाही तर जिद्दीने वैद्यकीय पात्रता प्रवेश परीक्षेत घवघवीत यश मिळवून त्या स्वप्नाची पहिली पायरी चढणं, ही गोष्ट आहे एकोणीस वर्षीय सिद्धी शिवानंद भिडे, राहणार बांदा, जिल्हा सिंधुदुर्ग. इयत्ता सातवीमध्ये बारा वर्षांची असताना शालेय आरोग्य शिबिरात हिमोग्लोबिनच्या तपासणीमध्ये सिद्धीचं हिमोग्लोबिन प्रमाण सात पॉईंट दोन टक्के आढळलं. त्यावेळी शाळेने तिच्या पालकांना त्याची कल्पना दिली. पालकांनी याबाबत त्यांचे फॅमिली डॉक्टर तुषार कासकर यांचा सल्ला घेतला. त्यांनी आठ दिवसांची औषधं दिली आणि आठ दिवसांनी पुन्हा तपासणी करू असं सांगितलं. नंतरच्या तपासणी दरम्यान हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढण्याऐवजी कमी होऊन सहा पॉईंट एक पर्यंत खाली गेलेलं दिसलं. यावेळी मात्र डॉक्टर कासकरांनी तज्ज्ञ डॉक्टरांचं म्हणजे हिमॅटॉलॉजिस्ट ओपिनियन घ्यायला सांगितलं.
सिद्धीच्या पालकांनी कोल्हापूरच्या डॉक्टर गणपुले यांच्याकडे तिची तपासणी केली असता तिला रक्ताचा कॅन्सर म्हणजे ब्लड कॅन्सर असल्याचं निदान झालं. साहजिकच तिचे पालक हादरले. सिद्धी त्यांची एकुलती एक मुलगी. तिच्या बाबतीत असं घडल्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. भविष्य अंधारमय वाटू लागलं. त्यांनी तिथून थेट पुणे गाठलं. तिथं सह्याद्री हॉस्पिटलमध्ये डॉक्टर शशिकांत आपटे यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धीवर उपचार सुरू झाले. कॅन्सर बरा होऊ शकतो हा विश्वास जेव्हा डॉक्टर आपटेंनी सिद्धीच्या आई वडिलांना दिला तेव्हा मात्र त्यांनी धीर एकवटला आणि येईल त्या संकटाला सामोरं जाण्याची मनाची तयारी केली. सिद्धी खूप लहान असल्यामुळे आपल्याला काय झालं आहे हे तिला सुरुवातीला समजलं नाही. नंतर काही रिपोर्ट्स वाचून आपल्याला ब्लड कॅन्सर झाला आहे हे तिला कळलं. डॉक्टरांनी सांगितलेली ट्रीटमेंट पूर्ण करून आपल्याला आपल्या गावी जाऊन सातवीची परीक्षा द्यायची आहे हेच तिच्या डोक्यात होतं. एका बाजूला ब्लड कॅन्सरची ट्रीटमेंट सुरू होती. त्या आठ नऊ महिन्यांमध्ये सिद्धी हॉस्पिटलमध्ये सातवीचा अभ्यास पूर्ण करत होती. दरम्यानच्या काळात डॉक्टर आपटे यांनी तिचा आजार कसा आहे, त्याचं स्वरूप काय आहे, त्यावर ट्रीटमेंट कशी असणार आहे, सकारात्मकतेने उपचार करून आपण यातून पूर्णपणे कसे बाहेर पडू शकतो हे तिला आणि तिच्या पालकांना समजावून सांगितलं होतं. जुलै दोन हजार सतरा ते मार्च दोन हजार अठरा ती पुण्यामध्ये उपचार घेत होती. खरं तर कॅन्सर उपचारादरम्यान ताप येणं, उलट्या होणं, कमालीचा थकवा आणि पेशंटची नकारात्मक मानसिकता तयार होणं या गोष्टी आढळून येतात. ही चिमुरडी मात्र होत असलेला त्रास सहन करत मित्रमैत्रिणी, शिक्षक यांच्याकडून रोजचा अभ्यास मोबाईलद्वारे मिळवून गृहपाठ तंतोतंत पूर्ण करत होती. ज्यावेळी नऊ महिन्यांनी ती शाळेत गेली तेव्हा इतर मुलांप्रमाणे तिचाही अभ्यास पूर्ण झालेला होता. त्याच वर्षी सातवीची परीक्षा देत तिनं वर्गात दुसरा क्रमांक पटकावला. यावेळेस तिचे हॉस्पिटलमधले उपचार पूर्ण झाले होते. मात्र महिन्याला एक केमो इंजेक्शन असे तीस महिने तीस केमो तिला देण्यात येणार होते. त्यापायी होणाऱ्या असह्य वेदनांवर मात करत तिनं अभ्यास सुरू ठेवला. आठवीत स्कॉलरशिप मिळवत सिंधुदुर्ग जिल्ह्यात सोळावा क्रमांक तर दोन हजार एकवीसमध्ये दहावीमध्ये नव्याण्णव टक्के गुण मिळवत सावंतवाडी तालुक्यात दुसरी येण्याचा मान तिनं पटकावला.
केमोथेरपी सुरू असताना तिच्या डोक्यावरचे केसही गेले होते. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा शाळेत नियमित जात तिने अभ्यासावरचं लक्ष विचलित होऊ दिलं नाही. वर्गात अव्वल नंबर कधीही सोडला नाही. सिद्धी म्हणते, अभ्यास हे एकच असं औषध होतं जे एवढ्या सगळ्या कठीण परिस्थितीमध्येही तिला लढायची हिंमत देत होतं. तत्कालीन सर्व परिस्थितीचा विसरही तिला फक्त अभ्यासामुळे पडत होता. त्यामुळे अभ्यास तिनं सोडला नाही. अभ्यासाबरोबरच तिनं स्वतःला गायन, पेंटिंग्स करणं, पेपर क्विलिंग यामध्ये गुंतवून घेतलं होतं. नंतर कोरोनाचं संकट संपूर्ण देशावर पसरलं. त्या परिस्थितीमध्ये तिला कोरोना लागण होण्यापासून दूर ठेवण्यासाठी तिच्या पालकांनी तिचं पुढचं शिक्षण ऑनलाईन पद्धतीने पूर्ण केलं. बारावीच्या परीक्षेत एकोणनव्वद पॉईंट सदुसष्ट टक्के गुण मिळवत तिने उत्तम यश संपादन केलं. या संपूर्ण प्रवासात सिद्धीचं डॉक्टर आणि तेही हिमॅटॉलॉजिस्ट होण्याचं स्वप्न पक्कं झालं होतं. डॉक्टर शशिकांत आपटे तिचे आदर्श होते. बारावीच्या अभ्यासाबरोबरच तिने नीटचा अभ्यास सुरू केला. दोन हजार तेवीसची नीटची परीक्षा देण्याआधीच तिला उलट्या, ताप, मळमळ, मानदुखी तसंच डबल दिसणं असा त्रास सुरू झाला होता. या परिस्थितीमध्येही बारा ते चौदा तास अभ्यास करून नीटमध्ये तिने पाचशे चौसष्ट गुण मिळवले. त्रास वाढल्यामुळे पुन्हा जुलै महिन्यात पुण्यात तिच्यावर उपचार सुरू झाले. या वेळच्या चाचण्यांमध्ये तिला ब्रेन कॅन्सरचं निदान झालं. सेंट्रल नर्व्हस सिस्टीममध्ये कॅन्सर रिलॅप्स झाल्याचं आढळून आलं. पुन्हा एकदा भिडे कुटुंबियांना धक्का बसला. जुलै दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस या आठ महिन्यांच्या कालावधीत रेडिएशन आणि केमोथेरपी सुरू करण्यात आली. मणक्यात तीस इंजेक्शन्स देण्यात आले. इतकं होऊनही सिद्धी तिच्या डॉक्टर होण्याच्या स्वप्नापासून अजिबात विचलित झाली नाही. मागच्या मार्कावरून तिला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळत होतं, परंतु तिला गव्हर्नमेंट कॉलेजलाच ॲडमिशन घ्यायची होती. आता ट्रीटमेंटसाठीही आठ नऊ महिने लागणार होते. तेव्हा सिद्धीने पुन्हा एकदा अभ्यास करून पुन्हा एकदा नीट परीक्षा द्यावी असं तिने आणि भिडे कुटुंबियांनी ठरवलं. खरं तर सिद्धीवरती गव्हर्नमेंट कॉलेज मिळवण्याचा कोणताही दबाव तिच्या पालकांचा नव्हता, परंतु सिद्धीला पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध करायचं होतं. एक कॅन्सर पेशंट म्हणून तिला स्वतःची ओळख जगासमोर करून द्यायची नव्हती. तिला सहानुभूती नको होती, तर स्वतःच्या सक्षमतेने आणि शैक्षणिक पात्रतेने स्वतःची ओळख करून द्यायची होती.
पुन्हा एकदा सिद्धी अभ्यासाला लागली. कॅन्सरची ट्रीटमेंट सुरू असतानाही तिने तिचे तीन तीन तासांचे अभ्यासाचे स्लॉट निश्चित केले. डेली टार्गेट ठरवलं आणि ते पूर्ण करायचा प्रयत्न केला. महिन्यातून एकदा मणक्यात दिल्या जाणाऱ्या इंजेक्शनच्या तिला प्रचंड वेदना होत, मसल क्रॅम्प्स येत, कधी कधी अगदी निराश होत असे ती. परंतु सिद्धी पुन्हा नव्याने उठून अभ्यासाला लागत असे. आपल्याला डॉक्टर व्हायचं आहेच आणि तेही आपण ज्या आजारातून जात आहोत त्याच आजारावरची डॉक्टर म्हणजे हिमॅटॉलॉजिस्टच व्हायचं आहे, हे तिनं पक्कं केलं होतं. त्यासाठी शासकीय महाविद्यालयातच प्रवेश मिळण्यासाठी तिने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये पूर्ण प्रयत्न केले. या वर्षीच्या नीट परीक्षेमध्ये सहाशे चौसष्ट गुण मिळवून ती कोकण विभागात पहिली आली आहे. सिद्धीचा हा प्रवास अतिशय खडतर होता. सन दोन हजार सतरा पासून या आजाराला तोंड देत हे यश संपादन करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. या सर्व प्रवासात तिचे वडील शिवानंद भिडे आणि आई केतकी भिडे यांची साथ, प्रेरणा आणि तिच्यावरचा विश्वास या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या. तसेच डॉक्टर तुषार कासकर यांनी वेळीच दिलेला सल्ला, डॉक्टर शशिकांत आपटे यांचे प्रयत्न आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिद्धीची प्रबळ इच्छाशक्ती आणि सकारात्मक मानसिकता यामुळेच ती इथपर्यंत पोहोचू शकली. तिच्या शाळेतले सर्व शिक्षक, तिचे मित्रमैत्रिणी यांनीही तिच्या या खडतर प्रवासात भरपूर साथ दिली. स्वतःला कॅन्सर झालाय हे या चिमुरडीला सातवीत समजलं. आपण बघतो की पेशंट्स, त्यांचे कुटुंबीय या आजाराच्या नावानेच खचून जातात. सिद्धीने मात्र सकारात्मक मानसिकता स्वीकारत खंबीर राहत स्वतः कॅन्सर उपचार करणारी डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहिलं आणि तिथून पुढे तेच ध्येय गाठण्यासाठी तिने पूर्ण प्रयत्न केले. उपचारादरम्यान डॉक्टर शशिकांत आपटे यांना तिने एक प्रश्न विचारला होता. तुम्ही उपचार करताय वगैरे ठीक आहे डॉक्टर, पण माझे ॲडमिशन थांबणार नाही ना? डॉक्टरांनी उत्तर दिलं, नाही, तुझी ॲडमिशन थांबणार नाही. तू अभ्यास कर आणि तू हे नक्की करू शकतेस. सिद्धी म्हणते, कॅन्सर रिलॅप्स झाला तेव्हा सुरुवातीला एकदाच एकदाच फक्त डॉक्टर आपटे तिच्या आजाराबद्दल आणि ट्रीटमेंटबद्दल बोलले. नंतर मात्र त्यांच्यामध्ये फक्त आणि फक्त अभ्यास, कॉलेज अशाच चर्चा असायच्या. डॉक्टर आपटे यांनी दिलेला विश्वास हीच माझी खरी प्रेरणा, असं सिद्धी म्हणते. त्यानंतर ती फक्त अभ्यास करत गेली.
आपण स्वतः हा त्रास सहन केल्यामुळे भविष्यात लोकांची सेवा करता यावी यासाठीचा डॉक्टर होण्याचा तिचा मानस, आई वडिलांवर ट्रीटमेंटमुळे आलेला आर्थिक ताण लक्षात घेता शासकीय महाविद्यालयामधूनच एम बी बी एस पूर्ण करण्याचं तिचं स्वप्न, ते स्वप्न पूर्ण झाल्यावर हेमॅटॉलॉजिस्ट होऊन स्वतःला जो आजार झाला त्याच प्रकारच्या रुग्णांवर आणि तेही बांदासारख्या ठिकाणी उपचार करण्याचं स्वप्न, आकाशाला गवसणी घालणारीही तिची स्वप्न. खरंच सिद्धी, तू सर्व कॅन्सर पेशंट्स आणि तुझ्या वयाच्या मुलामुलींसाठी प्रेरणा ठरली आहेस. त्यामुळे आपसुकच दिल ये जिद्दी है हे गाणं गुणगुणताना दिल ये सिद्धी है हे बोल माझ्या मनात कधी आले हे कळलंच नाही. सिद्धी, सलाम तुझ्या जिद्दीला, सलाम तुझ्या आई-बाबांच्या प्रयत्नांना आणि सलाम तुझ्या सकारात्मक मानसिकतेला. तू इच्छिलेलं सर्व तुला लाभो ही सदिच्छा. धन्यवाद.